नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज हे गाभण तक्रार आहे ह्याची बाकीचे व्हिडिओ टाकलो, परंतु शेतकऱ्याचं म्हणणं होतं की तुम्ही जरा हात घालून बघा, त्यामुळं आपण हात घालतोय. पण आता हे गाभण तक्रार का व्हायला, 3-4 महिने झाले येऊन आणखीन साधी माझाला सुद्धा आले नाही, तर त्यासाठी काय करायला लागेल असं त्यांचं म्हणणं आहे. तर ह्याला विकनेस आहे, मिनरल मिक्सरचं प्रमाण कमी असावं किंवा नसावंच, तर मिनरल मिक्सर चालू करायला पाहिजेत. रोज 50-50 ग्रॅम मिनरल मिक्सर घालायला पाहिजेत आणि दुधाच्या निम्मं खाद्य आपण घातलं पाहिजेत. तर दुधाच्या निम्मं घालायचं आणि बॉडीसाठी म्हणून, युट्रससाठी म्हणून ह्याच्यासाठी एक अर्धा किलो आगाव आपण खाद्य घातलं पाहिजेत. त्यांच्यासोबतच त्यांची तक्रार आहे की ह्या 2 रेड्या गाब राहत नाहीत, ह्या आपण तपासणार आहोत किंवा ह्यांना आता सल्ला देऊन जाणार आहोत. यासाठी काय करायचं आहे, त्यांनी मिनरल मिक्सर चालू केलेलं नाही. हे 4 वर्षाची 4.5 वर्षाच्या रेड्या आहेत, पण आणखीन गाब नाहीत तर दूध धंदा परवडणार नाही. ह्या रेड्या 2-2.5 वर्षामध्ये तिचं बॉडीचं वय झालेलं आहे, बॉडी आहे, उंची आहे, पण बॉडी नाही, म्हणजे त्याचं वजन कमी प्रमाणात होते, युट्रसला ताकद नसते. त्यामुळे ह्याला इथं बाकीचे व्हिडिओ आपण गाभण तक्रारीसाठी बघणारच आहात. ह्याच्यासाठी मिनरल मिक्सर घालणे, जंताचं औषध देणे, मिनरल मिक्सर चालू ठेवणे आणि 1-1 किलो खाद्य ठेवणे. हे आता जून महिना आहे, जुलैपर्यंत माझाला येतील आणि त्या पिशवीची वाढ बी होईल आणि ते गाभही राहतील. हे ओके.
आणि ते शेवग्याचा पाला 5-5 दिवसाचा ते?
हां, आपण ह्याच्यासोबत मिनरलची डिफिशियन्सी जर मालकाला मिनरल मिक्सर घालायचं नसतं तर शेवग्याचा पाला 1 मूठ आणि कढीपत्ता 1 मूठ जर 15 दिवस घातलं तर सोबत मिनरल मिक्सर एखादी वेळेस नाही दिलं तर सुद्धा चालू शकते. ओके.